नमस्कार मंडळी, तर मी कोकणात गेलेली माहेरी माझ्या, तर बहिणीकडे, तिथूनच बहिणीकडे गेलो आम्ही. तर बहीण बोलते चल आपण नारळाच्या वड्या बनवूया. तर इथे नारळ फोडून किसायला घेतले तिने स्वतः, तिच्या घरी गेलो आम्ही, मग तिने किसायला घेतले. तर इथे नारळ ती स्वतःच किसायला लागलेली आहे. तर इथे नारळ किसून झालेला आहे. तर आता आपण पुढची विधी करूया. त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर इथे बहीण माझी स्वतः हे करायला लागले, मग वाटीने मापून घ्यायला लागले. तर इथे तीन वाट्या एवढी सुईरी झालेली आहे ही. तर तीन वाट्याने मापून घेतला आम्ही. तीन वाट्या पूर्ण झाली आणि नारळ पण मस्त मोठे होते. कोकणातले नारळ म्हणजे काय सांगू तुम्हाला, छान आणि मोठे, जाड जाड आतमधून. तर इथे साडेतीन वाट्या साखर पण घेतलेली आहे. साखर पण त्याच वाटीने मापून घेतली तिने. तर इथे आता आपण थोडंसं वरती पाणी टाकून घेऊया. तर ही वाटी, या वाटीनेच आम्ही सर्व मापून घेतलं, साखर पण आणि खोबरं पण. आणि आता वरून पाणी टाकून गॅसवर ठेवून देऊया. खरं तर आम्हाला चुलीवर बनवायच्या होत्या, पण खूप टाईम जाईल त्याच्यात, उशीर होईल, म्हणून आम्ही ते टाळलं आणि मग म्हटलं गॅसवरच बनवूया. तर इथे बहीण माझी वेलची पण सोलून घेत आहे. तर कोकणातले प्रत्येक पदार्थ आणि त्याला चव भारी एकदम. तर माझ्या बहिणीची बाग ही किचनच्या साईडला खूप मोठी बाग आहे. तर पुन्हा कधीतरी दाखवेन मी तुम्हाला. तर इथे तिने सर्व व्यवस्थित परतून घ्यायला लागले. तर साखर वितळलेली आहे ते. ह्याच्या आधी मी स्वतः बनवून मी नारळाची वडीची वडीचा व्हिडिओ टाकलेला आहे. खरं तर नारळाची वडी नाही बोलत कोकणात, खरं तर याला कापं बोलतात, नारळाची खोबऱ्याची कापं. तर कोकणात सारखा पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस चालू आहे सध्या. तर तिथे लाईट पण जाते त्याच्यामुळे, आणि कोकणात झाडं झुडपं झाडं भरपूर ना, त्याच्यामुळे कुठे वायर तुटते, कुठे काय होते, त्याच्यामुळे लाईट पण जाते. तर इथे चेक करत आहे माझी बहीण झालं आहे की नाही ते. तर इथे तिने आधीच वेलची टाकून घेतली. तर इथे आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे हे सारण. तर आता पाटावर आपण ते टाकून घेऊया.
तर मंडळी अशीच डायरेक्ट केली, डायरेक्ट खोबरं टाकून साखर टाकून गॅसवर ठेवलं तर पटापट होते गॅसवर किंवा चुलीवर. तर इथे बहीण माझी तूप लावून घेत आहे पाटाला आणि ते सारण जे बनवलं ते पण टाकून घेत आहे. तर आता आपण पसरवून पूर्ण हे थंड होईपर्यंत, नंतर आपल्याला थंड झाल्यावर त्या वड्या पाडायच्या आहेत. तर आधी आपण हे पूर्ण पसरवून घेऊया. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं तिने पसरवलेलं आहे मंडळी, छान असं. आणि खूप जाड पण चांगल्या नाही लागत वड्या, कारण खूप असे हे वाटते खायला पण. तरी ते केळीच्या पानाला तूप लावून मग थापून घ्यायला लावलं आहे मंडळी. आणि आता बऱ्यापैकी व्यव व्यवस्थित सुकलेलं आहे. तर आपण इथेच कापून घेणार आहे ती. मी शूट करत असल्यामुळे ती स्वतःच सर्व करायला लागली. आणि आम्ही गावाला गेलो ना, कोकणात गेलो ना, कोकण माहेर माझं सावंतवाडी, पण आमच्या गावाहून दुसऱ्या गावात गावाला जायला लागते माझ्या बहिणीकडे बांद्याला. तरी ते बांद्याला गेलेलो आहे. तर इथे आता सर्व कापून घ्यायला लागले. तर पूर्ण आपले व्यवस्थित झालेले आहेत वड्या या आणि सुकल्यात पण मस्त छान अशा. कटरच्या साहाय्याने कापायला पण पटापट होतात आणि अजिबात चिकटत नाही कुठेही. तर सर्व अशा वड्या कापून घेतल्या आम्ही. तर मंडळी तुम्ही अशा नारळाच्या वड्या कशा बनवतात आणि ह्याच्यामध्ये काय चुकलं असेल तर माफ करा. आणि तर वड्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत, चुकलं विकलं काही नाही आहे. तर पहा मस्त सुकल्यात. तर आता हे सर्व पटापट आपण काढून घेऊया छान अशा. आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.